नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. मी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारलाय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. धनंजय मुंडेंना मंत्रिपद द्यायला नको होतं, राजीनामा आधीच द्यायला हवा होता, पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. अजित पवारांनीच राजीनामा द्यावा, वकील संघटना आक्रमक. आणि अदानी कंपनीच्या स्मार्ट मीटर विरोधात म्हसळा महावितरण कार्यालयावर मोर्चा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक मोठी अपडेट आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर ब्याऐंशी दिवसांनंतर मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. मी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला असून त्यांना कार्यमुक्त केलंय, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे. सदर राजीनामा स्वीकारून मी पुढील कार्यवाहीसाठी महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांकडे तो पाठवलाय, असं देखील फडणवीस यांनी सांगितलंय.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज.
मस्साजोग येथील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले. संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी बीड जिल्ह्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आलाय. या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी बीडमधील नागरिक आक्रमक झाल्याचं चित्र आहे.
कालपासनं सोशल मीडियावर आणि टीव्हीमध्ये ज्या प्रकारे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, अत्यंत निर्घृण आणि क्रूरपणे हत्या झाली, त्याचे व्हिडिओ फुटेज आणि फोटो पेपरमध्ये झळकले, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे. आणि ज्या क्रूर पद्धतीने स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली, त्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी, कारण संपूर्ण देशभर महाराष्ट्रभर या गोष्टीचा क्रोध आहे, लोकांमध्ये संताप आहे आणि लोकशाही मार्गाने लिंबागणेश या ठिकाणी सर्व लिंबागणेशकरांनी उत्स्फूर्तपणे आपली दुकाने बंद ठेवून बंद पाळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सर्वांनी या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ही प्रमुख मागणी केलेली आहे.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी बीडमधील वकील संघटना आक्रमक झाली असून त्यांनी माध्यमांसमोर बोलताना तीव्र प्रतिक्रिया दिल्यात. व्हायरल झालेला फोटो याआधी का समोर आणले नाहीत, ही गोष्ट सरकारने का झाकून ठेवली असा सवाल वकील संघटनेच्या वतीने उपस्थित करण्यात आलाय. तसेच बीडचे मोठे नेत्यांना अजित पवारांनी पाठीशी घातल्याने अजित पवारांनीच राजीनामा द्यावा यासाठी वकील संघटना बीडमध्ये माध्यमांसमोर बोलताना आक्रमक झाली होती.
आहे की गेले जवळपास तीन महिने झाले या घटनेला आणि घटनेचा तपास चालू असताना त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेला, सरकारला हे फोटो व्हिडिओ दिसलेले आहेत, परंतु हे फार अधिवेशनाचे म्हणजे एकदम तीन महिन्यांनी नंतर तुम्ही डिक्लेअर करताय, हे सुद्धा झाकून का ठेवलं सरकारने याच्या हे कळत नाही. दुसरी गोष्ट, तीन महिने झाले तरी यातला एक आरोपी आंधळे नावाचा आरोपी आजही फरार आहे, त्याचा पोलीस तपास पोलिसाला तपास लागलेला नाही. दुसरी गोष्ट, याचे दररोज अपडेट्स सरकारनं जाहीर केले पाहिजेत, तो तो तोपर्यंत हे जनतेला समजणार नाही. आता काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याचं समजतं आहे. हा राजीनामा जर घटना घडल्याच्या नंतर ताबडतोब घेतला असता तर त्या तपासात गती आली असती, त्यांचा कुठंतरी या यंत्रणेवर दबाव होता असं दिसून आलेलं आहे. दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे यात ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे, ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे, मोठमोठ्या बीड जिल्ह्यातल्या नेत्यांना पाठीशी घातलं तर यात शंभर टक्के अजित पवारांनी पाठराखण केलेली आहे आणि अजित पवारांचा जनतेने राजीनामा मागितला पाहिजे, हे बाकीच्या तर चिल्लर गोष्टी आहेत.
धनंजय मुंडे यांचा राज्याच्या अन्न पुरवठा मंत्रिपदावरून अखेर राजीनामा घेण्यात आलाय. दरम्यान खासदार पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपदच द्यायला नको होतं, राजीनामा आधीच द्यायला हवा होता अशी प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून महाराष्ट्रात काय चाललंय हे नागपूरमध्ये माहीत नसल्याचं सांगत या संपूर्ण प्रकरणावर त्या व्यक्त झाल्या. या प्रकरणात कोण आहे, काय नाही, कोण सहभागी आहे हे यंत्रणेलाच माहिती आहे, त्यात हस्तक्षेप करण्याचं कारण नाही असं देखील पंकजा मुंडे म्हणाल्यात. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची बातमी कृषी विश्वातून. भंडाऱ्यातील धान उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. हमीभाव अत्यल्प असल्याने कर्जाशिवाय शेती करू शकत नाही, त्यामुळे किमान प्रति क्विंटल तीन हजार रुपये हमीभाव धानाला मिळणं गरजेचं आहे, अशी भंडाऱ्यातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. मात्र शासन अजूनही शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मूल्यवर्धित दर देत नसल्याने बोनसची घोषणा करून समाधान करण्याचा प्रयत्न करत असल्याची भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अदानी कंपनीच्या स्मार्ट मीटर विरोधात म्हसळा शहरातील नागरिकांनी महावितरण कार्यालयावर मोर्चा काढत स्मार्ट मीटरला तीव्र विरोध दर्शवलाय. म्हसळा तालुका संघर्ष समितीच्या वतीने आयोजित या मोर्चात शेकडोहून अधिक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर देखील धरण्यात आलं. स्मार्ट मीटर हे सर्वसामान्य नागरिकांना न परवडणार असून हे मीटर आम्ही वापरणार नसल्याचं नागरिकांनी सांगितलंय.
म्हसा तालुक्यात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातर्फे अदानी कंपनीचे स्मार्ट मीटर जोरजबरदस्तीने ग्राहकाच्या घरी बसवण्यात येत आहेत. त्यांचे जे जुने मीटर आहेत ते फॉल्टी नसून त्यांना फॉल्टी टाकून मीटर बसवायचे काम इथं चालू आहे. त्याविरोधात आम्ही म्हसा वासियांनी संघर्ष समितीची स्थापना केली. या संघर्ष समितीच्या मार्फत आम्ही आज महावितरणच्या कार्यालय निवेदन मोर्चा काढून निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांना इशारा दिला आहे की हे जर स्मार्ट मीटर आपण जोर जबरदस्तीने बसवत असाल त्याला आमचा विरोध आहे. आणि आज हा छोटा खाणी मोर्चा काढला पाचशे लोकांचा, ह्याच्यापुढे आम्ही पाच हजार लोकांचा मोर्चा या कार्यालयावर आणू.
भंडाऱ्याच्या माधवनगर वसाहतीतील नागरिकांना मागील अनेक दिवसांपासून दूषित आणि असमाधानकारक पाणी पुरवठ्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. वसाहत निर्मितीच्या वेळी नियोजनाच्या अभावामुळे शौचालयाच्या पाण्याच्या पाईपलाईन खाली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली होती. परिणामी सांडपाणी मिसळून गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी घरात पोहोचतंय आणि नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे तत्काळ ही समस्या सोडवण्याची मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची बातमी आहे धुळे जिल्ह्यातून. तर धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात असलेला औदुंबर कॉलनी परिसरात एका बंद घराचं कुलूप तोडून सोमवारी मध्यरात्री तीन संशयित चोरट्यांनी घरातील ऐवज लंपास करण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी आजूबाजूच्या रहिवाशांना याचा कानोसा लागताच रहिवाशांनी मिळून या तिघा चोरट्यांना रंगेहात पकडत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. दरम्यान या प्रकरणी दोंडाईचा पोलीस ठाण्यामध्ये तिघा संशयित आरोपींविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. परिसरातील चोरट्यांची दहशत कमी व्हावी यासाठी दोंडाईचा शहरांमध्ये पोलिसांकडून या चोरट्यांची धिंड देखील काढण्यात आली आहे. मेळघाट क्षेत्रात वाघाची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. जंगलातील वाघ आता शेतकऱ्यांवर हल्ले करताना दिसत आहेत आणि आता अशीच एक घटना समोर आली आहे. चिखलदरातील केला येथे राहणाऱ्या एका शेतकऱ्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. दरम्यान खासदार बळवंत वानखडे यांनी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे भेट देऊन नरभक्षी वाघाचा शोध घेऊन तत्काळ जेरबंद करण्याचे निर्देश व्याघ्र प्रकल्प अधिकाऱ्यांना दिलेत. वानखडे यांनी रुग्णालयास भेट देत मृत शेतकऱ्याच्या कुटुंबाचं सांत्वन देखील केलंय. यावेळी त्यांनी शासनाकडून आर्थिक मदत केली जाणार असल्याचं आश्वासन देखील दिलंय.
उन्हाळा वाढल्याने जालना बाजारात लिंबूला मागणी वाढली आहे. जालना बाजारात सध्या लिंबूची आवक कमी असल्याने लिंबूचे भाव वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्या बाजारात पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलोने लिंबूची आवक होत असून यंदा लिंबूची लागवड कमी झाल्याने लिंबूचे उत्पादन कमी झाले, त्यामुळे येणाऱ्या काळात लिंबूचे भाव आणखीन वाढतील असा अंदाज लिंबू उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय.
लिंबूची आवक कमी आहे सध्या, मागणी जास्त आहे. लिंबाचे भाव पंच्याहत्तर ऐंशी रुपये चालू आहे. मागच्या वर्षी हेच लिंब एकशे वीस, शंभर, एकशे वीस विकले होते. यंदा बी कमी आहे, पुढच्या महिन्यात भाव वाढणार.
अ, का बरं भावामध्ये घसरण पाहायला मिळत आहे, काय कारण असावं?
माल कमी आहे, फसल कमी आहे लिंबाची.
आणि माल कमी असण्याचं कारण काय?
माल कमी असले पाणी, फसल कमी आहे यंदा, पुरा बाहेर फुटले नाही, क्लायमेट भेटला नाही त्याला.
कारण काय?
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.